नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
CA परीक्षा उत्तीर्ण विद्यार्थिनींचा सत्कार समारंभ न्यू हायस्कूल गदाना येथे संपन्न. गदाना, तालुका खुलताबाद, दिनांक 10 जुलै 2025 रोजी न्यू हायस्कूल गदाना येथे भारतातील सर्वात प्रतिष्ठेची समजली जाणारी चार्टर्ड अकाउंटंट CA परीक्षा यशस्वीरित्या उत्तीर्ण झालेल्या माजी विद्यार्थिनींचा सत्कार समारंभ अत्यंत उत्साहात पार पडला. गदाना येथील कुमारी ऋतुजा सुनील चव्हाण व भडजी येथील कुमारी तनुजा भागीनाथ वाकळे या दोन विद्यार्थिनींनी CA सारखी अवघड परीक्षा यशस्वीरित्या उत्तीर्ण करून आपल्या गाव, शाळा आणि कुटुंबाचे नाव उज्ज्वल केले. या त्यांच्या यशाचा गौरव करण्यासाठी न्यू हायस्कूल गदाना प्रशालेत हा विशेष सत्कार समारंभ आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमात शालेय समितीच्या अध्यक्षा श्रीमती पूर्णाताई अधाने, समिती सदस्य प्रकाश अधाने, सूर्यभान अधाने, राजू अधाने, मधुकर ठेंगडे, बंडू शेकू अधाने हे मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन देशमुख सर यांनी तर प्रास्ताविक श्रीमती पाटील यांनी केले. प्रेरणादायी मनोगत एस देवरे यांनी व्यक्त केले आणि आभार प्रदर्शन एम धनवे यांनी केले. यावेळी दोनही माजी विद्यार्थिनींनी आपल्या अनुभवाविषयी मनोगत व्यक्त करताना शिक्षकांचा विशेष उल्लेख करून शाळेच्या योगदानाचे मनपूर्वक आभार मानले. यावेळी दोघींचे कुटुंबीयही उपस्थित होते. मुख्याध्यापक तथा प्राचार्य रणजित पवार यांच्या मार्गदर्शनाखाली झालेल्या या कार्यक्रमात शाळेतील शिक्षक, शिक्षिका, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थ्यांसह माजी विद्यार्थी आणि गावकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. न्यू हायस्कूल गदाना या शाळेच्या शैक्षणिक गुणवत्ता आणि विद्यार्थ्यांच्या घडवणुकीचे हे एक प्रेरणादायी उदाहरण ठरले आहे. indianews28 Gangapur तालुका प्रतिनिधी योगेश जाधवची रिपोर्ट.
कोर्स याबद्दल मला काही माहिती नव्हतं, पण मग नंतर माझ्या गुरुजनांनी, शिक्षकांनी आणि माझ्या घरच्या, माझ्या वडिलांनी, आईंनी याबद्दल मला म्हणजे प्रोत्साहित केलं हा कोर्स निवडण्याबद्दल आणि त्यांचं मला वेळोवेळी मार्गदर्शन लाभलं. त्यामुळेच मी हा कोर्स अगदी उत्तम रीतीने माझ्या पहिल्याच प्रयत्नात पूर्ण करू शकले. त्याबद्दल मी सगळ्यांचे आभार मानते.
मी जेव्हा CA start केलेलं तेव्हा मला माहितीही नव्हतं की CA काय आहे. लाईक 10th नंतर मी सायन्स चूज केलं. मी 11th 12th science केलं. त्यानंतर मी CAमध्ये गेले, म्हणजे मी फील्ड चेंज करून CAमध्ये गेले आणि त्यानंतर मला थोडेसे अपयशही आले, पण मी लाईक हार न मानता मी ते कंप्लीट केलं आहे माझं स्वप्न. आणि यामध्ये माझ्या मम्मी पप्पा, लाईक आईवडिलांचा आणि शिक्षकांचा खूप मोठा वाटा आहे आणि माझं जे कौतुक आज होतं आहे ते सगळ्या विद्यार्थी आणि विद्यार्थ्यांचं व्हावं ही माझी इच्छा आहे.